नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या आलेली आहे सर्वात महत्त्वाची आणि सर्वात मोठी तीस एप्रिल वार बुधवार या दिवशी अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांना नैवेद्य दाखवला जातो. त्या नैवेद्यामध्ये कोणत्या भाज्या असाव्यात, त्याचबरोबर थाळी कशा पद्धतीने आपल्याला लावायची आहे, कोणते पदार्थ त्यामध्ये असायला हवे, त्याचबरोबर जर तुम्ही पितृपक्षाची थाळी आपल्या पितरांना अर्पण करत असाल त्यावेळेस त्या थाळीमध्ये ही जी भाजी आहे ही चुकूनही वाढू नका, नाहीतर संपूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होणार नाही. तर कोणत्या भाज्या आपल्याला बनवायच्या आहे पितृपक्षामध्ये आपल्याला म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला पितरांची सेवा कोणती करायची आहे आणि या दिवशी काय करावे आणि काय करू नये, सकाळ संध्याकाळ कोणत्या सेवा कराव्यात, काय करावे आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त यंदा तीस एप्रिल वार बुधवार या दिवशी आलेला आहे. कोणताही शुभ मुहूर्त या दिवशी पाहण्याची आपल्याला गरज नाही, कारण अक्षय तृतीया हा सर्वात मोठा आणि पवित्र दिवस म्हटला जातो. या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जाते की लग्नाचा मुहूर्त आपल्याला पाहायची गरज नाही, एवढा मोठा मुहूर्त अक्षय तृतीयेचा असतो. म्हणून या दिवशी तर पहा, ज्यांचं लग्न लवकर ठरत नसेल किंवा ठरलेलं असेल मोडत असेल तर त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून लग्न करावं. या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी जर लग्न केलं किंवा शुभ कार्य केले तर अत्यंत लाभदायी म्हटले जाते. जर तुम्हाला या दिवशी जागा खरेदी करायची असेल किंवा गाडी खरेदी करायची असेल तर हे काम करणे अत्यंत लाभदायी म्हटले जाते. कारण हा शुभ मुहूर्त जो आहे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक अविस्मरणीय शुभ मुहूर्त म्हणून ओळखला जातो. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले जे कर्म आहे किंवा आपण नकळत कळत झालेले पाप किंवा पुण्य करत असतो त्याचा मोबदला जो आहे तो दुप्पटपटीने आपल्याला प्राप्त होतो. म्हणून या दिवशी चुकूनही चुका करू नका. फक्त या दिवशी पुण्याचं काम आणि दानधर्म करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या कोणत्याही वेळेमध्ये माता लक्ष्मीची आणि श्रीहरी विष्णूची पूजा आपल्याला सकाळी मांडणी करून घ्यायची आहे. या दिवशी कार या पूजेला खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांची सेवा करणे तसेच माता लक्ष्मी आणि श्री सत्यनारायण देवाची पूजा करणे याला खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्वज पृथ्वी लोकात येत असतात आणि असं म्हटलं जाते की या दिवसामध्ये आपल्या पूर्वजांना नाराज करू नये. या दिवसात पितरांचे श्राद्ध आणि तर्पण श्राद्धेने करायला हवे. त्यामुळेच तुमचा जो प्रखर पितृदोष आहे तुमच्या घराला लागलेला आहे तो कमी होत असतो. असं म्हटलं जाते की पितृपक्षामध्ये पितर पृथ्वीवर अवतरतात असं शास्त्रात म्हटलं जातं. त्यामुळे पितृपक्ष या अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही सकाळी नैवेद्यामध्ये हा जर नैवेद्य तुम्ही ठेवला तर आपले पितर जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात.
तर आता बघूयात की पितृपक्षाची पूजा कशी करायची आहे आणि पितृपक्षाच्या थाळीमध्ये काय असावे. सर्वात प्रथम बघूया की आपल्या पूर्वजांची पूजा करत असताना कर किंवा केळी हे दोन्ही आणायचे आहेत आणि आपल्या पितरांची पूजा मांडणी करायची आहे. आणि पूजा मांडत असताना यामध्ये आपल्याला टरबूज किंवा एक आंबा घ्यायचा आहे, लाल कलावा धागा आहे तो घ्यायचा आहे, त्याचबरोबर एक केळी आणि कर घ्यायचा आहे. आणि जर तुमची आजी आणि आजोबा वारलेले असेल तर दोन्हीही आपल्याला वस्तू घ्यायच्या आहेत. जर तुमची आजी वारलेली असेल तर तुम्हाला यातील एकच वस्तू घ्यायची आहे. एक कलावा धागा बांधायचा आहे, त्यावर आपल्याला खरबूज आहे हे ठेवायचं आहे आणि एक आंबा आपल्याला ठेवायचा आहे. आंबा आणि खरबूज ठेवायचा आहे. अशा पद्धतीने पूजा केली जाते. केळी ज्याला म्हणत असतो तर त्याखाली आपल्याला पात्रवाळीवर गहू ठेवायचे आहे आणि त्यांना नैवेद्य जो आहे तर हा दाखवायचा आहे. त्यांची पूजा विधी करून घ्यायची आहे आणि आपल्या पूर्वजांना विशेष अन्न अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करायची आहे की अक्षय तृतीया तिथी व्यवसाय प्रारंभ, गृहप्रवेश, व्यवहारिक कार्य सफल करण्यात अत्यंत महत्त्वाचे कार्य म्हटले जाते. जप तप पूजा पाठ कार्यासाठी शुभ मानले जाते. या दिवशी दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त करून मिळत असते, म्हणजे आता त्याचं नष्ट पूर्ण होत नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिंपळ, आंबा, लघु पिंपरी, वड, आवळा किंवा जांभुळाचं झाड इत्यादी फळं प्रदान करणारे वृक्ष लावल्याने आपल्याला कोणत्याही संकटापासून, कष्टापासून मुक्तता होत असते आणि ऐश्वर धन प्राप्ती होत असते. त्याचप्रकारे अक्षय तृतीयेला लावलेले वृक्ष हिरवे होऊन जेव्हा याला पालवी फुटत असते किंवा मोठं झाड होत असते तेवढंच आपल्या घराची प्रगती जी आहे ती होत असते. म्हणून या दिवशी आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणत्याही पिंपळ असेल, आंबा असेल किंवा वडाचं झाड असेल, बेल असेल, जांभूळ असेल, या झाडापैकी एक झाड आवर्जून घरामध्ये किंवा देवाच्या ठिकाणी लावून यावे. यामुळे घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते. ज्या प्रकारे या दिवशी पुण्य कार्याचे क्षय होत नाही, त्याचे फळ निश्चित प्राप्त होते. त्याच प्रकारे या दिवशी अत्याचार, चुकीचे वागणे व एखाद्या म्हाताऱ्या व्यक्तीचा अपमान करणे हे देखील चूक म्हटले जाते. वा कोणाला चुकीचे शब्द बोलणे, रागावणे या गोष्टी चुकूनही करू नका. या दिवशी सामाजिक कार्य केल्यास देवी लक्ष्मी रुसून बसत असते आणि सतत धनाचा अभाव आपल्याला झेलावा लागतो. या तिथीचं महत्त्व असं सांगते की देवी पार्वती म्हणते की जर एखादी स्त्री सर्व प्रकारे सुख उपभोगू इच्छित असेल तर तिने या दिवशी व्रत करावे आणि कोणत्याही प्रकारचं मीठ सेवन करू नये. असं म्हटलं जाते की महाराज दक्ष यांची पुत्री रोहिणीने हेच व्रत आणि आपल्या पती चंद्राची सर्वात प्रिय बनून राहिली. तिने मीठ सेवन न करता व्रत केले. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळस तुळस व गंगाजल टाकायचं आहे. तुळशीचे पान आंघोळीशिवाय केल्याशिवाय तोडू नये. आपल्याला आदल्या दिवशी तोडायचं आहे आणि या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी तीळ टाकायची आहे उकळत्या पाण्यामध्ये आणि गंगाजल गोमूत्र टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी अक्षय तृतीयेला पूजा करण्यापूर्वी पूजास्थळी अस्वच्छता आपल्यासाठी अशुभ ठरते, म्हणून आपल्याला सर्वात प्रथम जिथे आपण पूजा मांडणार आहोत, आपल्या पितरांची सेवा करणार आहोत, तिथली जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर यावर आपल्याला सर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि आपल्या पितरांची सेवा करायची आहे. पूजा मांडणी कशी करायची आहे ते बघूयात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे आणि या दिवशी लवकर शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. घराची साफसफाई करायची आहे. आपल्या मुख्य उंबरवट्यावर आपल्याला गंगाजल आणि गोमूत्र आणि खडेमीठ आणि थो थोडीशी त्रुटी आणि हळद थोडीशी त्रुटी आणि हळद टाकून हे पाणी आपल्या उंबरवट्यावर शिंपडायचं आहे, अंगणात शिंपायचं आहे आणि शुद्ध पाण्याने आपल्याला आंघोळ झाल्यानंतर हे कामं करायचे आहेत. त्यानंतर घरामध्ये पवित्र स्थानावर जिथे पूजा तुम्ही मांडलेली आहे तर तिथे प्रभू विष्णूची मूर्ती किंवा फोटो आपल्याला मांडायचा आहे आणि श्रीहरी विष्णूला आपल्याला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहे. नैवेद्यामध्ये जव किंवा गव्हाचा सातू, काकडी, चण्याची डाळ अर्पण करायची आहे किंवा तुम्ही शिरा ठेवला तरीही चालेल. या दिवशी सर्वात शेवटी तुळशीचं जल चढवावं आणि श्रद्धापूर्वक आरती करायची आहे आणि त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचा या दिवशी जप देखील आपल्याला करायचा आहे एकशे आठ वेळा. आता पहा आपल्याला पितरांची सेवा कशी करायची आहे. एक मातीचं लहान मडक्यामध्ये पाणी भरून ठेवावं, त्यावर खरबूज ठेवायचं आहे आणि त्यानंतर सर्वात खाली आपल्याला एका पातरवळीवर किंवा एक ताट ठेवायचं आहे. ताटामध्ये आपल्याला गहू ठेवायचे आहे आणि त्यावर हे साहित्य आपल्याला मांडायचं आहे. या व्यतिरिक्त या दिवशी दान देण्याचे अत्यंत महत्त्व आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले गेलेले आहे. या दिवशी शुभ संयोग जुळून आलेला आहे, त्यामुळे वर्षभर दान न करणारे देखील या तिथीला दान करून अक्षय फळ प्राप्त करू शकतात. या दिवशी देव, ऋषी, पितरांसाठी ब्रह्मयज्ञ, पिंडदान आणि अन्नदान करावे. या दिवशी पाण्याचे मडके दान करावे. तसेच या तिथीला जव, गहू, सातू, तांदूळ, मातीचे मडके, फळ दान करावे, अत्यंत लाभदायी म्हटले जाते. त्या व्यतिरिक्त या दिवशी स्वतःसाठी काही खरेदी करावी आणि त्याची पूजा केल्याने तुम्हाला यश आणि भाग्य नेहमी तुमचं साथ देत असते आणि प्रखर पितृदोष आहे तो सुद्धा कमी होत असतो. म्हणून या दिवशी लोक एखादी रिकामी जागा असेल किंवा घर खरेदी करायचं असेल किंवा लग्नकार्य जुळवायचं असेल किंवा शेअर मार्केट संबंधी तसेच काही गुंतवणूक करायची असेल, ने नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर यावर अक्षय तृतीयेच्या दिवशी अत्यंत लाभ मिळत असते. म्हणून या दिवशी जर तुम्ही ह्या वस्तू खरेदी केल्या गुंतवणूक केली तर डबल टिबल पटीने याच्यामध्ये वाढ होत असते. तसंच या दिवशी गृहप्रवेश करणे, मंगल कार्य करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी वाहन आणि दागिने खरणे खरेदी करणे देखील अत्यंत लाभदायी म्हटले जाते. म्हणून दान पुण्य करावे. तसंच या दिवशी आपल्या पितरांना कोणता नैवेद्य द्यायचा आहे ते बघूयात. तर आपल्या पूर्वजांच्या विशेष अन्न अर्पण करून कृतज्ञता व्यक्त करत असतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये चणाडाळ वडे, उडदाचे वडे, त्याचबरोबर आलू वडी आणि कां कांद्याची भाजी आपल्याला बनवायची आहे, पाटवडी बनवायची आहे, तांदळाची खीर आपल्याला बनवायची आहे, कढी, दही भात, कुरडई, पापड, पुरणाची पोळी, मेथीची भाजी, बटाटा भाजी असेल, लाल भोपळा भाजी असेल किंवा गवारीची भाजी तुम्ही बनवू शकता, भेंडीची भाजी बनवू शकता आणि कारल्याची भाजी देखील तुम्ही बनवू शकता. तर आवर्जून पितृपक्षाच्या थाळीमध्ये आपल्याला कढी आणि तांदळाची खीर जी आहे ती खूप विशेष मानली जाते, म्हणून हे दोन पदार्थ आवर्जून असावेत. पहा, पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलत असतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाकसुद्धा केला जातो. म्हणून तुमच्याकडे जशा पद्धतीने स्वयंपाक बनवला जातो त्याच पद्धतीने तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी हा स्वयंपाक, हा पितृपक्षाची थाळी बनवावी. तुमच्या पितरांना म्हणजे तुमच्या आजी आजोबांना जे आवडत असेल तर ते तुम्ही बनवावे. तर पहा, या दिवशी तुम्हाला कोणाला जेवायला बनवणं शक्य झाले नाही तर या दिवशी काय करायचं आहे? तर पहा, असं म्हटलं जाते की पंचबलीसाठी पहिली गोष्ट म्हणजे गाईसाठी गवत किंवा अन्नाचं पान वाढलं जाते. म्हणजेच आपण जे बनवणार आहोत, जे नैवेद्य पितरांना आपण दिलेला आहे तोच नैवेद्य आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे, ज्याला गोबली म्हणून ओळखलं जाते. गाईला गुळपोळीचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य हा खाऊ घातला जातो. यानंतर कुत्र्याला दुसरा घास दिला जातो, ज्याला श्वानबळी म्हटलं जातं. कुत्र्याला पोळी खाऊ घातली जाते. तुम्ही जो स्वयंपाक बनवलेला आहे, पुरणपोळी बनवलेली आहे, तर ती कुत्र्याला खाऊ घातली जाते. आणि तिसरा घास हा कावळ्याला, ज्याला काकबली म्हटलं जातं. दही भाताचा नैवेद्य किंवा पितरांचा जो नैवेद्य असतो तो कावळ्याला खाऊ घातला जातो. सर्वात शेवटी जो घास आहे, ज्याला चौथा घास म्हटला जातो, देवबळी म्हटलं जातं, तो पाण्यामध्ये नदीमध्ये फेकून दिला जातो किंवा गाईला खाऊ घातला जातो. शेवटचा पाचवा घास हा मुंग्यांसाठी एखाद्या झाडाखाली एखाद्या झाडाखाली निर्जन ठिकाणी ठेवला जातो किंवा एखाद्या शेतामध्ये ठेवला जातो. या पंचबलीनंतर ब्राह्मणाला आदराने वाढावे. नंतर ब्राह्मणांना दान दक्षिणा तुम्ही देऊ शकता, कपडे देऊ शकता किंवा आपण पैसेही देऊ शकता. असं केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. पती पत्नीमध्ये वाद होत असेल ते कमी होत असतात. घरात सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी पितराला शांत करण्यासाठी रोज उंबरवट्यावर आपल्याला सकाळी उठल्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करता वेळेस त्यामध्ये गोमूत्र, गंगाजल, त्याचबरोबर खडे मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे जल आहे हे उंबरवट्यावर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी शिंपडायचं आहे. रांगोळी काढायची आहे. दोन्ही साईडला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन आपल्याला लावायचं आहे मुख्य उंबरवट्यावर आणि त्यावर आपल्याला स्वस्तिक आणि हळदी कुंकाचे पाच पाच बोटे मुख्य उंबरवट्यावर लावायचे आहे. तर पहा, पितृपक्षाच्या काळातील घरातील कोणतीही व्यक्ती असेल तर घरामध्ये ज्येष्ठ व्यक्ती असेल किंवा सासू सासरे असतील तर आपल्याला या पितृपक्षामध्ये काळजी काय घ्यायची आहे की घरामध्ये कोणतेही वाद होणार नाहीत आणि घरामध्ये जास्तीत जास्त शांतता आपल्याला ठेवायची आहे आणि ओम पितृदेवताय नमः हा मंत्र सतत चालू ठेवायचा आहे. पहा, ज्यांना वेळ नसेल, कामाला जात असेल तर त्यांनी हा जो कामाला जात असेल तर त्यांनी हा मंत्र म्हणायचा आहे. आता पहा, आपण बघूयात की पितृपक्षाच्या थाळीमध्ये कोणती भाजी नसायला हवी. ही अजिबात भाजी आपल्याला वाढायची नाही. त्यामध्ये पहिली ही भाजी आहे ती म्हणजे वांग्याची भाजी. तर पहा, पितृपक्षामध्ये वांग्याची भाजी वास्तुशास्त्रामध्ये वर्ज्य म्हटले गेलेले आहे, कारण वांग्याची भाजी ही मांसाहारी पदार्थामध्ये मोडले जाते. कारण वांग हे पितृपक्षामध्ये खाऊ नये व त्यातील दुसरी भाजी जी आहे ती म्हणजे खूप महत्त्वाची मानली जाते, ती म्हणजे पत्तागोबी. ही भाजी पितृपक्षाच्या थाळीमध्ये अजिबातच ठेवू नका. तर पहा, श्राद्धामध्ये भरपूर प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. त्यामध्ये गवारीची भाजी, भेंडीची भाजी असेल किंवा प्रत्येक भाज्या खूप शुभ मानल्या जातात. म्हणून चुकूनही वांग्याची भाजी आणि पत्तागोबीची भाजी या भाजीमध्ये ठेवू नका. चुकूनही या दिवशी करू नका, कारण या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते. हे जे पदार्थ आहे हे अक्षय तृतीयेच्या दिवशी बनवले जात नाही, म्हणून हे दोन पदार्थ बनवू नका. आणि या दिवशी पितृपक्षाच्या आणि या दिवशी जर आणि पितृपक्षाची पूजा आपल्याला अकरा ते बारा वाजेपर्यंत करायची आहे आणि माता लक्ष्मीची आपल्याला सकाळी उठल्यानंतर नऊ ते बारा वाजेपर्यंत तुम्ही पूजाही कधीही करू शकता. सकाळी लवकरात लवकर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर अक्षय पात्र आपल्याला देखील या दिवशी भरायचं आहे आणि माता लक्ष्मीची मूर्तीची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे, पिवळ्या रंगाची फुले, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला या दिवशी या दिवशी एकशे आठ वेळा विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं, या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. श्री सुक्तम तीन वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवर लावलं तरीही चालेल. आणि सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. कुलदेवतेचा नव्याण्णव मंत्र आहे तो एकशे आठ वेळा आपल्याला म्हणायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांची सेवा करायची आहे.
आणि पितृपक्षाच्या या काळात अक्षय तृतीयेच्या दिवशी जर सेवा जर केली तर आपल्या पितरांचा आशीर्वाद जो आहे कायमस्वरूपी आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या मुलांच्या शिक्षणात बाबतीमध्ये प्रगती आणून देतो. म्हणून हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.